मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मनोविकृत वर्तनाचे निर्धारक घटक हा विषय बघणार आहोत. मनोविकृत वर्तन का घडते हा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. यासाठी कोणते घटक जबाबदार आहे हे पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरते. मनोविकृत वर्तन कोणत्या कारणाने घडते हे आपण जाणून घेऊया. त्यातील पहिला घटक आहे तो म्हणजे दैवी प्रकोप. मनोविकृत व्यक्तीचे सद्यस्थितीतील प्रमाण जास्त असल्याचे दिसून येते. अशा या मनोविकृत व्यक्ती सद्यस्थितीतच दिसतात असे नाही, तर आधीच्या काळातही असे वर्तन दिसून यायचे. परंतु आज जशी मोठ्या प्रमाणात या वर्तनाला ओळखण्याची यंत्रणा सुलभ रीतीने कार्य करीत आहे, तशी यंत्रणा पुरातन वा या आधीच्या काळात नक्कीच तोकडी पडत होती. आधीच्या काळात अशा वर्तनाला दैवी प्रकोप समजल्या जायचे. कोणत्या तरी भूतानेच या व्यक्तीला झपाटलेले आहे, व्यक्तीच्या शरीरातच आत्म्याने प्रवेश केला आहे, पूर्वजन्मात या व्यक्तीने खूपच पाप केलेले आहे म्हणून आता त्याला भरायला येत आहे. अशा प्रकारे अशा अनेक खुळ्या समजुतीने लोकांमध्ये घर केलेले होते. त्यामुळे यातून बाहेर पडण्यासाठी अनेक अघोरी उपायसुद्धा केल्या जायचे. व्यक्तीला शारीरिक यातना देऊन विकृत वर्तनाला सुधारण्याचा प्रयत्न केला जायचा. परंतु सद्यस्थितीत मानसिक आजारावर उपचार करण्यासाठी यासारख्या अवैज्ञानिक कारणांचा कुठेही टिकाव लागत नाही, म्हणून आज स्थितीत पीडा देणारे उपचार केल्या जात नाही. दुसरा घटक आहे अनुवंशिकता. व्यक्तीच्या व्यक्तिमत्व घटकामध्ये अनुवंशाची भूमिका असते, म्हणजे व्यक्तीमध्ये दिसून येणारे मनोविकृत वर्तनसुद्धा अनुवंशाचा कार्यभाराचा परिणाम आहे का हे सुद्धा जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. डी एन एपासून निर्माण झालेले जीन्स हे अनुवंशाचे वाहक असतात. शरीरातील प्रत्येक पेशीत हा डी एन ए उपस्थित असतो. गर्भधारणेच्या वेळी अंडकोश फलित होतो. या अंडकोशामध्ये गुणसूत्राच्या तेवीस जोड्या असतात, ज्यामध्ये बावीस जोड्या या शारीरिक वैशिष्ट्यांचे निर्धारण करीत असतात आणि त्यातील एक जोडी ही लिंग निर्धारण करीत असते. असे गुणसूत्र दोन प्रकारचे असतात, एक एक्स आणि दुसरा वाय होय.
यामध्ये स्त्रियांमध्ये वाय वाय प्रकारचे गुणसूत्र दिसून येते, तर पुरुषांमध्ये एक्स वाय असे गुणसूत्र दिसून येते. म्हणजे लिंग निर्धारण मुलगा की मुलगी हे पुरुषांमधील गुणसूत्रावरून ठरत असते. अंडकोश फलित होत असताना जर या गुणसूत्रात दोष असेल तर नवीन अभ्रकामध्ये जीन्स तसेच प्रवाहित होतील. अशा या गुणसूत्राच्या दोषामुळे मुलांमध्ये बौद्धिक कमकुवतपणा दिसून येतो. मनोशारीरिक क्रियाशीलतेमध्ये अशक्तपणा तसेच नवजात मानसिक आजार पाहायला मिळतो. मित्रांनो, तिसरा घटक आहे तो म्हणजे शारीरिक रचना. काही मानसशास्त्रज्ञांनी शारीरिक रचनेनुसार व्यक्तीचे वर्गीकरण केलेले दिसून येते. या तत्वानुसार व्यक्तिमत्वामध्ये येणारे मानसिक शारीरिक दोष हे शारीरिक रचनेचे कारक आहेत असे मानले गेले आहेत. क्रिश्मर यांनी चार प्रकारच्या शारीरिक रचनेवरून वर्गीकरण केलेले दिसून येते. पिकनिक प्रकारचे व्यक्तिमत्व हे शरीराने गोल, धष्टपुष्ट असतात. छाती उंच, उंच सतेज चेहरा या प्रकारच्या व्यक्तीचा असतो. या प्रकारच्या व्यक्तींना विषाद, अवसाद, मनोविकृती जडू शकते. दुसरा प्रकार अस्थेनिक आहे. यात व्यक्ती उंच, सडपातळ, नाजूक, दुबळा दिसून येतो. असे व्यक्ती स्वतःत रमणारे, शांत स्वभावाचे असतात. अशा व्यक्तींना छिन्न मनस्कता विकृती जडू शकते. तिसरा प्रकार हा ॲथलेटिक आहे. या व्यक्तीचे शरीर बलवान असते, तसेच संघटितपणा त्यांच्या शरीरात निर्माण झालेला असतो. त्यामुळे या व्यक्ती अतिशय जाणीवपूर्वक आपले वर्तन करताना दिसतात. चौथा प्रकार हा डिस्प्लास्टिक आहे. हा प्रकार वरील तिन्ही प्रकारापेक्षा वेगळा आहे. या व्यक्तीचे वर्तन हे असमायोजित असलेले दिसून येते. या चौथ्या प्रकारात मनोविकृतीही जास्त दिसून येते. सेल्डन यांनी सुद्धा शारीरिक रचनेनुसार प्रकार सांगितलेले आहे. पहिल्या प्रकाराला गोलाकृती असे म्हणतात. यात व्यक्ती लठ्ठ अधिक असतात. त्या सतत काही ना काही खात असतात. पदार्थ खाण्यावर ते अधिक पसंती देत असतात. दुसरा प्रकार आयताकृती आहे. यात व्यक्ती अधिक हट्ट्याकट्ट्या व मजबूत असतात. या व्यक्ती कार्य करताना अधिक साहस दाखवितात, म्हणजे या व्यक्ती कार्यप्रधान असलेल्या दिसतात. तिसरा प्रकार हा लंबाकृती आहे. यात व्यक्ती अधिक सडपातळ असतात. या व्यक्ती एकांतात राहणाऱ्या असतात. या प्रकारच्या व्यक्तीला छिन्न मनस्कता ही विकृती जडू शकते.
युंग यांनी सांगितलेल्या अंतर्मुखी व बहिर्मुखी या दोन प्रकारापैकी अंतर्मुखी असणाऱ्या व्यक्तीमध्ये छिन्नमनस्कता ही विकृती निर्माण होऊ शकते. चौथा प्रकार आहे अंतस्त्रावी ग्रंथी. मनोविकृती वर्तन निर्माण होण्यासाठी अंतःस्रावी ग्रंथीची सुद्धा महत्त्वाची भूमिका असलेली दिसून येते. या अंतःस्रावी ग्रंथीचा स्राव योग्य प्रमाणात असला तर व्यक्तीचे कार्य अधिक चांगल्या प्रकारे होण्यास मदत मिळते. परंतु हा स्राव कमी किंवा जास्त असल्यास व्यक्तीमध्ये मनोविकृतीची लक्षणे दिसायला लागतात. पियुषिका ग्रंथीच्या आंतरिक स्रावामुळे व्यक्ती अधिक सडपातळ व क्रोधी होतो. तसेच व्यक्तीमध्ये कामक्रियेची अधिक लालसा वाढते. थायरॉक्झिन ग्रंथीतून अधिक स्राव निर्माण झाल्यास व्यक्तीत भीती, चिंता वाढते. व्यक्तीत अधिक चिडचिडेपणा निर्माण होतो. हा स्राव कमी निर्माण झाल्यास व्यक्ती निरुत्साही होऊन जातो. अधिवृक्क ग्रंथीतून कमी स्राव निर्माण झाल्यास भावना निर्मितीत बिघाड होऊन भावनिक अस्थिरता निर्माण होते. पाचवा घटक आहे तो म्हणजे चेतासंस्था. चेतासंस्थेमध्ये समाविष्ट होणाऱ्या काही भागांचा मनोविकृती निर्माण होण्यामध्ये सहभाग असतो. त्या घटकांची चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. मस्तिष्कामधील अग्रखंडाचा व अधचेताक्षेपकाचा संबंध हा मनोविकृतीशी असलेला स्पष्ट झालेला आहे. अग्रखंडाला इजा झाल्यास व्यक्ती आपले कार्य समतोल पद्धतीने करू शकत नाही. सामाजिक कार्य करताना व्यक्तीला बऱ्याच अडचणी येतात. तसेच अधचेताक्षेपकाला इजा झाल्यास भावनांच्या निर्मितीवर वाईट परिणाम होतो. व्यक्तीमध्ये परिस्थितीशी प्रतिक्रिया करताना भावनिक अस्थिरता निर्माण झालेली दिसते. यातून चिंता, भीती, ताणतणाव, उत्साह, विषाद विकृती, छिन्न मनस्कता विकृती निर्माण होत असते. मित्रांनो, सहावा घटक आहे तो म्हणजे वंचितपणा. व्यक्ती जन्मापासून तर मृत्यूपर्यंत विविध अवस्थेमधून जात असतो. यापैकी सर्वच अवस्थेत वा कोणत्या तरी एका अवस्थेत व्यक्ती वंचित राहिला तर त्यामध्ये विशिष्ट अशा गुणाचा विकास होणार नाही वा त्यामध्ये ताण, तणाव, नैराश्य, चिंता आणि भीती वाढायला लागेल. बाल्यावस्थेत मुलांमध्ये आईचे प्रेम वा आईचा आधार मिळाला नाही किंवा आईचा मृत्यू झाला असेल तर मुलाचा विकास व्यवस्थितपणे होत नाही. तसेच मुलामध्ये मानसिक व शारीरिक लक्षणे बिघडतात. याचा परिणाम मुलांच्या बौद्धिक क्षमतेवर, भावनात्मक क्रियांवर पडतो.
मुलाला घरातील वातावरण व्यवस्थित मिळाले नाही तर घरातील अनेक व्यक्तीपासून जे प्रेम मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणून मुलांना व्यसन जडणे, नैतिकता मूल्य न रुजणे, व्यभिचार करणे या कृती घडून येतात. मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व घटक मनोविकृत व्यक्ती बनण्यासाठी किंवा मनोविकृत वर्तन घडून येण्यासाठी महत्त्वाचे ठरत असतात. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.